नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे आठ सात दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समितीमधले सोयाबीन बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी आहे दोन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे तेराशे पंच्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे आठशे अकरा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाळी आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे त्रेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनशिंग, अवकाळी आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, सोयाबीनची अवकाळी एकशे दहा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे सोळा रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे पन्नास, चौवेचाळीसशे या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.